नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, लाडक्या बहिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना सतरावा हप्ता कधी जमा होणार आहे, ताजी अपडेट आणि लेटेस्ट अपडेट समोर आलेले आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वात नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. तर बघा, लाडक्या बहिणींना सतरावा हप्ता कधी येणार? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांसाठी नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. या जनकल्याणकारी योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या बँक खात्यात आजवर एकूण सोळा हप्ते यशस्वीरित्या जमा झालेले आहेत आणि नोव्हेंबर महिन्याचा हप्ता, सतरावा हप्ता कधी जमा होणार याबद्दल अनेक महिलांच्या मनात सध्या उत्सुकता आहे आणि त्या याबाबतीत माहिती विचारत आहेत. बघा, तर कशी माहिती विचारत आहेत संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता पुढील आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे, कारण लाभार्थी महिलांनी यासाठी कोणतीही चिंता करण्याची गरज नाही, कारण हा हप्ता निश्चितपणे दहा डिसेंबरच्या पूर्वी तुमच्या बँक खात्यात जमा केला जाईल अशी खात्रीलायक अपडेट या संदर्भात योजनेचे शासन निर्णय लवकरच म्हणजे शक्यतो शुक्रवार किंवा सोमवार किंवा मंगळवारी तुमच्या काही दिवसांमध्ये तुमचा जी आर येणार आहे. बघा, हप्ता वाटप संदर्भात. तसेच पुढे बघा, नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे येत्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे, पण नगर परिषद निवडणुकाचे निकाल आणि मागील वर्षां अनुभवांमुळे हप्त्याच्या काही वितरणाबद्दल काही संभ्रम निर्माण झालेले आहेत. बघा, तसेच याबद्दल पुढे बघा, नोव्हेंबर महिन्याचा हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार, काय जमा होणार? लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लवकरच महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. बघा, मिळालेल्या माहितीनुसार नगर परिषद निवडणुकीच्या मतमोजणीपूर्वीच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जातील अशी शक्यता आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना कधीही खुशखबर येऊ शकते. तसेच पुढे बघा, निवडणुकीमुळे नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार का? तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा महिन्याचे हप्ते एकत्र जमा होण्याची शक्यता आहे अशी चर्चा लाभार्थ्यांमध्ये आहे. मात्र याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर अजून आलेली नाही आहे. बघा, तसेच पुढे बघा, यात संभाव्य कारण तुम्ही इथं बघू शकता काय कारण आहे. तर गेल्या काही वर्षांपासून विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांना दोन महिन्यांचे हप्ते एकत्रित वितरित केले आहेत. बघा, आणि त्यामुळे आता नगर परिषद निवडणुका पार्श्वभूमीवर यंदाही तसेच काही होणार आहे का याबाबत संभ्रम आहे. तसेच पुढे बघू शकता, सध्याचा आता अंदाज तुम्हाला सांगतो मी काय आहे सध्याचा अंदाज. सरकार निवडणुकीपूर्वी फक्त नोव्हेंबर हप्ता देईल आणि त्यानंतर डिसेंबरचा हप्ता तो महिन्याच्या शेवटच्या टप्प्यात दिला जाऊ शकतो. या अनिश्चिततेमुळे महिलांच्या नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार की वेगवेगळा वेळ मिळणार याबद्दल मोठी उत्सुकता निर्माण झालेली आहे. बघा, त्याबद्दल लाभार्थी महिला अधिकृत घोषणेकडे लक्ष देणे आवश्यक आहे. तसेच पुढे बघू शकता की लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आणि या महिलांना मिळणार की नाही, तर लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा लाभ मिळण्यासाठी शासन शासनाने काही महत्त्वाच्या नियम आणि काही ज्या अटी आहेत त्या पालन केल्या आहेत. अपात्र ठरलेल्या महिलांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता मिळणार नाही. बघा, जे अपात्र आहेत त्यांना नोव्हेंबर हप्ता मिळणार नाही. तसेच तुम्ही पुढे बघू शकता योजनेच्या अटींमध्ये उत्पन्न किंवा सरकारी नोकरी पालन करणे. जर लाभार्थ्यांचे वार्षिक उत्पन्न कौटुंबिक उत्पन्न शासनाने निश्चित केलेल्या मर्यादेपेक्षा अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल किंवा कुटुंबातील सदस्य किंवा शासकीय नोकरीत असतील किंवा करदाते असतील तर त्यांना योजनेतून वगळले जाते. तसेच योजनेच्या अटींमध्ये न बसणे उत्पन्न किंवा सरकारी नोकरी. जर लाभार्थ्यांचे वार्षिक कौटुंबिक उत्पन्न शासनाने जे निश्चित केलेल्या मर्यादेपेक्षा अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त असेल किंवा कुटुंबातील सदस्य शासकीय नोकरीत असतील किंवा करदाते असतील तर त्यांना योजनेतून बाहेर काढले जाणार आहे. तसेच पुढे बघा, योजनेच्या नियमानुसार अपात्र असणे. काही महिला ज्या आहेत ते विवाहित आहेत, अविवाहित आहेत. जर लाभार्थी महिलांमध्ये योजनेच्या नियमानुसार ठरलेल्या वयोगटात नसेल, जर अर्जदाराने खोटी माहिती दिली असेल किंवा ती योजनेच्या आवश्यक अटी महाराष्ट्राची कायमस्वरूपी रहिवासी नसेल, पूर्ण करत नसेल तर अर्ज अपात्र ठरतो. तर तुम्हाला संपूर्ण जी माहिती आहे मी सांगितलेली आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर त्यांनी पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज मी देण्याचा प्रयत्न करत असतो. तर बघा, आता तुमचा एकवीस डिसेंबरनंतर तुमचा जो निकाल आहे एकवीस डिसेंबरला ती मतमोजणीची जी तारीख आहे ती पुढे लोटलेली आहे. बघा, एकवीस डिसेंबर, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला आता लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता तर तुम्हाला आता देणार आहेत, पण डिसेंबरचा हप्ता तुम्हाला मतमोजणीनंतर सुद्धा शेवटी शेवटी हा मिळू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आहे. नोव्हेंबर हप्त्याचा जो जी आर येणार आहे त्या संदर्भात पण मी तुम्हाला माहिती देणारच आहे. पुढे जशी जशी माहिती येईल तशी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज देणार आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा लाडक्या बहिणींनो, तब्येत ठीक नसल्यामुळे आवाज थोडा प्रॉब्लेम आहे, परंतु तुम्हाला मी रोज अपडेट देत असतो, त्यामुळे आपले जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही शेअर करत चला.
जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्ही लाईक आणि शेअर करत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. सर्व फायनल लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी या व्हिडिओला शेअर करा.